किस्सा सांगतो मी व्यक्तिगत मला जीवनात जो आला एक दिवस आपला पप्पू सावंत प्रदीप सावंत हे आणि गोलतकर नायडू कॉलोनी आणि नगर या दोन वड़ा ते उभे होते आणि निवडणुकीची सगळी सर्वे वगैरे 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 आज पहिल्यांदा बोलतोय तिथे सगळ्यांच्या समोर रात्री मला उद्धव साहेबांचा फोन आला साडे दहा वाजता कुठे आहेस तू म्हटलं घटको बदलाय आता येता का म्हटलं येतो ते काही संदेश त्यांच्याकडे गेला होता तो त्यांच्या आधारावर आणि तिथे गेल्यावर मी बघितलं डाके साहेब आणि उद्धव साहेब दोघही होते मला सांगितलं प्रकाश आमच्या सर्वे मध्ये आमच्या दोन मध्ये आम्हाला थोडासा प्रॉब्लेम वाटतो प्रदीप सावंत आणि बोलतकर म्हटलं साहेब प्रॉब्लेम येणार नाही नाही ते काय आहे तुम्ही मित्रात म्हणून तुम्हाला मी खरखर सांगतो तुम्ही काही लोकांना उभे केले आणि म्हणून आमची सीट पडणार माझ्या लक्षात आलं त्यांना काय म्हणायचं होतं ते म्हटलं साहेब तुम्ही चिंता करू नका दोन्ही सीट निवडून येणार यासाठी मी जे काही प्रपंच केलाय ते केलंय पण आता तुम्ही खालती काहीतरी सांगू नका तुमच्या मा माझ्यामध्ये मी तुम्हाला सांगतो दोन शीट तुमची येणार खाली लोकांना वाटायचं प्रकाशबाई फुटलेत प्रकाशबाई गेलेत भाई, प्रकाश भाई, गे प्रकाश भाई शिवसेनेचा विरोधात काम करतायत तर आमचा तो, तो पण असेल कुठे कुठेतरी अतुल भाय त्याला उभा केला होता आणि सुरेशच्या समोर आप्पा आप्पा असेल इथे कुठे होता आपला विनायक कदमनी सांगितलं की तू लढ काय पाहिजे वगैरे तर खर्च बिर्च मी करतो म्हणे कर म्हटलं बरं झालं त्या लढाईमध्ये अप्पाला सतराशे मतं मिळाली आणि सुरस गोलतकर साडेचारशे मताने निवडून आले आप्पा उभा राहिला नसता तो गोलतकर पडले असते तसेच त्या काळात त्या काळात त्याच्या आधी आणि त्या काळात आमची युतीच होती आणि गुजराती मानसिकता थोडी अशी होती की बाबा कमल जर दिसत नसेल तर सेकंड प्रायोरिटी शिवसेनाला ना देता दुसऱ्याला द्यावी आता मग हे गुजरातीच वोट कोण कापू शकतो त्याचं कॅल्क्युलेशन केलं आणि त्याला उभा केला त्यांनी सात आठशे मतं घेतली आणि पप्पू काहीतरी साडेपाचशे साडेसातशे मतांनी ते निवडून आले हा सगळं एक राजकीय आप आपले मित्र असतात त्या मित्रांचा बरोबर राहून अनेक कार्य आपण करत असतो राजकारणाचा तो भाग आहे